नगरपरिषदेकडे कायदेशीर अर्ज देऊनही 75 वर्षाच्या एका वृद्ध महिलेची 2 वर्षांपासून हेळसांड सुरू आहे. महिला सर्व आवश्यक कागदपत्रे व पुरावे सादर करत आहेत, तरीही न्याय मिळालेला नाही. नागरिक म्हणतात, कायदेशीर हक्क असूनही ज्येष्ठ नागरिकांना एवढा त्रास का सहन करावा लागतो? प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन या प्रकरणात न्याय द्यावा, अशी मागणी होत आहेत. श्रीरामपूर शहरातील संजयनगर परिसरातील रहिवासी कमल बळवंत पंडित यांनी नगरपरिषद प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. मागील 2 वर्षांपासून आवश्यक कागदपत्रांसह त्यांनी नगरपरिषद अर्ज दाखल केला असून अनेकदा स्मरणपत्रेही दिली, तरी देखील प्रशासनाने आजवर त्यांच्या अर्जाचा विचार केला नसल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. मी सर्वसामान्य व मागासवर्गीय कुटुंबातून आलेला आहे. नगरपरिषद कार्यालयात वारंवार जाऊन विचारपूस केली तरी उडवाउडवीची उत्तरे मिळाली. माझ्या अर्जाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे, असा आरोप अर्जदार पंडित यांनी आपल्या स्मरणपत्रात केला आहे. यापुढे दुर्लक्ष झाले तर मी आणि माझे कुटुंब उपोषणास बसणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. 2 दिवसांच्या आत अर्जांचा सकारात्मक निर्णय न झाल्यास नगरपरिषदेसमोर उपोषण करू, असा ठणकावून इशारा त्यांनी दिला असून त्यांची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असेही नमूद केले आहे. दरम्यान त्यांच्या अर्जासोबत 10 आवश्यक कागदपत्रे जोडूनही प्रशासन हलगर्जीपणा करत असल्याचा सूर नागरिकांतून उमटू लागला आहे. यामुळे पंडित यांच्या उपोषणाच्या इशाऱ्याने नगरपरिषद प्रशासनाची धावपळ होणार की पुन्हा एकदा दुर्लक्ष, हे पाहणे उत्सुकाचे ठरणार आहे. श्रीरामपूर तहसीलदार कार्यालय आणि नगर परिषदेकडून महत्त्वाचा निर्णय. संजयनगर परिसरातील सर्वे नंबर 2171 पैकी जुना नंबर 81 ब, नवा नंबर 101 आणि 184 मधील 204 मीटर क्षेत्र आता आक्रोशित निवासी प्रयोजनासाठी वर्ग करण्यात आलं आहे. तहसीलदार प्रशांत पाटील यांनी परिशिष्ट अ प्रमाणपत्र देत सांगितलं की सदर जमीन ही भोगवटादार वर्ग 1 मध्ये असून तिच्यावर कोणताही भार नाही. ही जमीन अनुसूचित जमातीच्या खातेदारांची नाही. भविष्यात जर जमिनीबाबत वेगळे अटी व शर्ती लागू झाल्या तर शासनाकडे नजराणा व शास्ती रक्कम जमा करणे ही जबाबदारी भोगवटादाराचीच असेल. जमीन हस्तांतरित केल्यास नवा धारकवरही ह्याच अटी लागू करतील. यानंतर नगरपरिषदेकडून मुख्याधिकारी गणेश कारभारी शिंदे यांनी जमीन आक्रोशित करण्याची परवानगी देताना कठोर अटी घातल्या आहेत. भू अभिलेख विभागाकडून डिमार्केशन घेणे बंधनकारक. अंतिम मंजुरीशिवाय भूखंडाची खरेदी विक्री करता येणार नाही.
एका वर्षाच्या आत आक्रोशिक वापर सुरू न केल्यास परवानगी आपोआप रद्द होईल. बांधकाम करण्याआधी आराखडे नगर परिषदेच्या मंजुरीने घ्यावे लागतील. गटारी, अंतर्गत रस्ते, पिण्याचे पाणी यांसारख्या सुविधा उपलब्ध केल्याशिवाय भूखंड विक्री करता येणार नाही. विशेष म्हणजे या आदेशात नगर परिषदेने स्पष्ट अट ठेवली आहे की लगतच्या भूधारकांना त्रास न होऊ देता रस्त्याचा वापर करावा, खुल्या जागेत झाडे लावावीत आणि जर नगरपालिकेची पाईपलाईन लेआउटमधून जात असेल तर त्यावर बांधकाम करता येणार नाही. यामुळे आता संजयनगर परिसरातील या जमिनीचा आक्रोशित निवासी विकासाचा मार्ग मोकळा झाला असून पुढील टप्प्यातील बांधकाम व विकास कामं कायदेशीर चौकटीतच पार पाडावी लागणार आहेत. आवाज जनतेचा न्यूज प्रतिनिधी प्रशांत भोसले, श्रीरामपूर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.